हो कै लोकसना मनमा घरा असा एकच माणूस दिलदार. कै लोकसना मनमा घरा असा एकच माणूस दिलदार. गरीब दुबयान हाय सरकार, दादा भाऊ भुसे आमना दमदार.
गरीब दुबियान हाय सरकार, दादा भाऊ भुसे आमना दमदार. गरीब दुबियान हाय सरकार, दादा भाऊ भुसे आमना दमदार.
मला या ठिकाणी एक गोष्ट नमूद करावीशी वाटते. आदरणीय साहेबांनी जे तुम्ही वाचून दाखवलं, एवढी कामं जर तुमच्या गावामध्ये केली असतील, ऐका, नाही नाही, वास्तविक तुम्हाला साहेबांनी वेळ दिला वाचू द्यायला, कोणत्याच गावात वेळ दिला नाही साहेबांनी, हे वाचू नको रे, लोक माहिती. पण एवढी कामं केल्याच्या नंतरही जर दोन पाच टक्के विरोधात जात असतील ते त्यांचं चेकअप केलं पाहिजे. अतिशय योग्य दिशेने मार्गक्रमण आमच्या तालुक्याचं चालू आहे. हा विकास फक्त टेहऱ्याचा नाहीये. मी साहेबांच्या सोबत रोज आहे, सौंदर्यापासून तर गरबडपर्यंत, कोठऱ्यापासून तर सिंदुर्णी नाळे बिलकोटपर्यंत आम्ही सर्व परिसर बघितला. प्रत्येक गावामध्ये काम आहे. हा विचार कधीच केला नाही. हे तुमचं हे लोकवस्तीचं एवढं मोठं गाव आहे, तुम्हाला एवढी निधी दिली, तुम्ही कधीतरी नाळ्याला विचारून पहा किती लोकवस्ती आहे, सहाशे ते सातशे मतदान आहे. त्या लोकांची जेव्हा मी काल यादी पाहिली तर माझं डोकं काम करत नव्हतं की हा कसला नेता आहे की जो विचार नाही करायचा, तू माझा आहे म्हणून तुझं करायचं आणि तू परका आहे म्हणून असं नाही. कोणी येऊ द्या, म्हणजे जगद्गुरु तुकोबांचा युक्तिवाद नाही, संप्रदायाचा युक्तिवाद, या रे या रे लाडतोर याती भलती नारी न कोणी या, आम्हाला तुमच्याशी काही भेद नाही. छत्रपती शिवरायांची विचारधारा, जो माझ्या स्वराज्याशी एकनिष्ठ तो माझा, म्हणून बाकीच्या गोष्टींशी साहेबांना घेणं नाही. मी पाठीमागे कीर्तनात येऊन स्पष्टपणे बोलून गेलो होतो की आपण हे का करायचं आहे. आता इथे बोलल्यामुळे परत मला कीर्तनाला चान्स तुमच्या गावात भेटतो नाही भेटतो त्याची गॅरंटी मला बी राहिलेली नाही. आलं का लक्षात? म्हणून तो विषय सोडून द्या. मला फक्त एकच सांगायचं आहे मित्रांनो, ही लढाई आपल्या अस्तित्वाची लढाई आहे.
ही लढाई दादा भुसेची नाही, ही लढाई अस्तित्वाची आहे. इथून जर आपण कदाचित काही येडवाकडं करण्याचा प्रयत्न केला, त्याचे परिणाम दादा भुसेंना जर एक टक्के तर आम्हाला नव्याण्णव टक्के भोगावे लागतील, याची जाण प्रत्येकाने असू द्या. वीस वर्षापूर्वीचा कालखंड शोधा. आता कोणीतरी छातीवर आटवून सांगतो मी होतो म्हणून, तू होता, मग ही मायबाप जनता कुठे होती? या मायबाप जनतेने भरभरून साहेबांना आशीर्वाद दिले का? की जनता कंटाळली होती या लोकांना, नको आता हे, मग आमच्यातला कोणीतरी एक पुढे पाहिजे. आणि तो विचार करून संपूर्ण मालेगाव तालुक्यातल्या मायबाप जनतेने भुसे साहेबांना आशीर्वाद दिला. आणि भुसे साहेबांनी, आपण कधी कधी एखाद्याला मोठं करण्याचा प्रयत्न करतो पण त्याला ती गरिमा टिकवता येत नाही. सर्वात सर्वात मोठं उदाहरण अध्यात्मातलं, नौश स्वर्गाधिपती झाला आणि राहटे भांबावला. नौशाला इंद्र केलं होतं सर्व सप्तऋषींनी. पण मग तो विषय आता अध्यात्माचा सांगायचं, मला एकच म्हणायचं आहे, आपण सर्वांनी साहेबांना तिथे बसवलं आणि साहेबांनी त्या पदाला न्याय दिला. त्याचं जिवंत उदाहरण आज जे तुम्ही म्हणून दाखवता, न्याय देता आला पाहिजे लो. अरे बाबा, तुझ्याकडेही मार्केट दिलं होतं, तू काय न्याय देऊ शकला मार्केटला? चंदनपुरीना खंडोबा हाऊ बंडोबा, आणि तुला दिला मार्केट, तर काय तू खेळ खंडोबा, हा काय केलं काय मला ते सांगा ना. बरं, मालेगावची जनता ही दूध खोळी नाही, सुज्ञ आहे. पूर्वीचा काळ होता, एकने सांगा ना सर्व गाव ऐका ना, तर सर्व गाव सांगा तरी एक ऐकत नाही. सुज्ञ लोक आहे. पूर्वी चालायचं, तात्याने सांगा पुरं गाव तात्या सांगितली आपलं शे महाराज, आपलं शे साहेब. आता राहिलं नाही तसं. प्रत्येक घरना नागरिक सुज्ञ वैग्यात. आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये या पंचवार्षिकला काय झालं काय नाही महाराज, या लाडक्या बहिणी कधीच बाहेर निघत नाही साहेब. अहो रात्री दहा वाजेला शेवटची सभा, रात्री दहा वाजेला, दहा दहा वाजेपर्यंत भरून मंडप. ह्या महिला का बरं की त्यांना आत्मविश्वास आहे. आणि मी त्याचं कारण पंधराशे दिले म्हणूनचा विषय सोडून द्या, पंधराशे तर आता एकवीसशे पण झाले. पण मला महत्वाचा मुद्दा का सांगायचंय, वीस वर्षापूर्वी जुन्या आजीबाईंना, जुन्या म्हातारे बाबांना विचारा, बाबा वीस वर्षापूर्वी मालेगाव असं मन मोकळं जात आहे का? का बरं? कोळबी दंगा होई जाईल.
आमच्या बाया बहिणी, आमच्या मुली सातवी पर्यंत शिकायच्या. का बरं सातवी नंतर मालेगावला शिकायला जाणं पडी हो, आणि मालेगावनं वातावरण चांगलं जाऊ दे बहीण, सातवी शिकणे दहावी म्हणे का लग्न, म्हणजे पंधरा सोळा वर्ष लग्न करी टाके, शिक्षण वय नाही. पण या वीस वर्षामध्ये सर्व मायबापांना विश्वास झाला, सर्व माता भगिनींना विश्वास झाला, आता मी बिनधास्तपणे मालेगावला जाऊ शकते, कारण मालेगावला माझं रक्षण करायला माझा दादा भाऊ तिथे बसलेला आहे. हा विश्वास आम्हाला कायम ठेवायचा असेल, हा विश्वास आम्हाला कायम ठेवायचा आहे. मालेगावमध्ये रिक्षावाले असतील, रिक्षावाल्यांची काय अवस्था होती रिक्षावाल्यांना विचारा, त्यांना तिथं रिक्षा लावणं जड होतं, रिक्षा लावण्यासाठी त्यांना अडचणी येत होत्या, त्यांचा नंबर असला तरी त्यांना भरू देत नव्हते. पण सांगतो, आज आमचा रिक्षावाला त्या स्टँडवर जाऊन आरामात भगवा कपडा गळ्यामध्ये घालतो आणि स्वाभिमानाने उभा राहतो. हे कशाचं बळ आहे? हे आदरणीय साहेबांचं लक्षात ठेवलं पाहिजे. आम्ही कीर्तनकार आहेत, आम्हाला प्रश्न करतात तुमले काय करायचे. एक लक्षात ठेवा, वारकरी संप्रदायासाठी ज्यांनी काम केलं आहे, हिंदुत्वासाठी ज्यांनी काम केलं आहे, त्या शासनाच्या बरोबर उभं राहण्याची आमची नैतिक जबाबदारी आहे. सातशे वर्ष झाले ज्ञानोबाराय तुकोबारायांच्या या परंपरेला, कोणी या परंपरेकडे ढुंकून पाहिलं नाही. साडेतीनशे वर्षापूर्वी धर्मवीर छत्रपती संभाजीराजांनी अनुदान जगद्गुरु तुकोबारायांच्या सोहळ्याला दिलं होतं आणि साडेतीनशे वर्षानंतर मान्य श्री eknath shinde साहेबांनी ते अनुदान परत वारकरी संप्रदायाला दिलं. प्रत्येक दिंडीचा आदर आणि सन्मान केला. नाही तर दिंड्या कुठे गयात आणि कुठे वन्यात, कोणलेच काही घेणं नाही. मुख्यमंत्री कशा ये असे हेलिकॉप्टरवर ये, तो उतर ना दशमीना दिवस रातले की डायरेक्ट मंदिर मुगुशे. मी पहिला मुख्यमंत्री पाहिला की जो चार दिवस अगोदर पंढरपुरात होता. चार दिवस अगोदर पंढरपुरात रेस्ट हाऊसला नव्हता, कोणत्या फाईव्ह स्टार हॉटेल नव्हता, एका कार्यकर्त्याच्या मोटरसायकलवर बसून पंढरपूरच्या गल्या गल्या शोधत होत्या, कुठे माझ्या वारकऱ्यांना अडचण येईल. दोन, पंढरपुरातल्या पोलिसांची अवस्था इतकी वाईट असायची साहेब, आम्ही पाहिलंय, आम्ही त्यांना जेवण द्यायचो. आमच्याकडे ए उरेंचे साहेब जी घ्या हो. यावेळी पाहिलं शिंदे साहेबांनी काय विचार केला असेल, त्या प्रत्येक पंढरपूरच्या चारही कोपऱ्यांना एक एक हजार पोलीस जेवतील एवढी व्यवस्था त्या ठिकाणी प्रत्येकाला स्वतंत्र करून दिली. त्यांनाही स्वाभिमानाने जगता आलं पाहिजे, ही विचारधारा करणारा सरकार हे आहे. शंभर वर्ष झाले सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेला, आणि त्या शिक्षण संस्थेकडे कोणी कधी, कारण ती शिक्षण संस्था अशी आहे जगातली, शिक्षकाला पगार नाही आणि विद्यार्थ्याला फी नाही. त्या शिक्षण संस्थेला प्राथमिक स्वरूपामध्ये त्या विद्यार्थ्यांना राहण्याची चांगली व्यवस्था व्हावी म्हणून पाच कोटी रुपयाचा निधी आत्ताच तूर्त दिलेला आहे पाठीमागे.
मग मला सांगा, आम्ही या सरकारसोबत राहू नये? उपकाराच्या मोबदल्यात अपकार करणारी अवलाद आमची नाही. या शासनाने आमच्यावर जर उपकार केले आहेत तर आमची नैतिक जबाबदारी आहे या शासनाच्या सोबत, या शासनाचा दगड जरी उभा असेल आम्ही त्यांच्या सोबत राहिलं पाहिजे. ही मानसिकता आमची आहे, म्हणून आम्ही साहेबांच्या सोबत आहोत. मित्रांनो, ही अस्तित्वाची, ही धर्माची लढाई आहे. काल देवारपाड्यामध्ये एक कार्यकर्ता विचारे, त्याच तुम्हाला बंडू बावले का हो म्हणे, ते आम्ही ते गोरक्षण नाही, गाया पकडतस आणि ते आमली अडचणी येतेस. काय उत्तर पाहिजे होतं? तुमले काही अडचणी मला फोन करा, हाय बघ ना. अरे तुम्ही काय झक मारा जातस का म्हणे त्या रोडवर गाया आडावाले. मग ते लोक काल सांगत होते, अरे म्हणते या गाया खाणार ना सोबत या, तुमले कसं काय सांगते? गाय आमची माता आहे आणि त्या मातेला भारतामध्ये पहिलं प्राधान्य गाय ही राजमातेचा दर्जा देणारा माननीय श्री eknath shinde पहिला मुख्यमंत्री ठरले. अशा नेत्याच्या सोबत आम्हाला जायचं आहे. विकासाच्या बाबतीत यांनी सांगितलं विकास किती केले आणि हा विकासाचा काळ अजून चालणार आहे. नारपार योजना फक्त सांगितली जात होती आणि पाच वर्षामध्ये फक्त Election आलं का तेव्हाच कानावर पडत होती. पण ती योजना, त्या योजनेचे डॉक्युमेंट, त्या योजनेचे कागदपत्र काय काय पूर्तता लागते ती सर्व पूर्तता करून साहेबांनी ती नारपार योजना आपल्या मालेगाव तालुक्यासाठी नव्हे नव्हे तर संपूर्ण परिसरासाठी एक अनमोल देणगी या ठिकाणी दिलेली आहे. लबाड मुलांनी बी काही असो, दादा भुसे पंचवीस हजार रुपये मत वाटणार शे म्हणे. त्याले म्हणतं अरे याडा पंचवीस हजार रुपये नाही, शेती ना अनुदान ना बाबा तुमले कितलं म्हणे तेवीस हजार सर तुमले किती? हा तू पंचवीस हजार सांगितलं, याने सत्तर हजार भेटणार.
कोणी गरीबी दीपावली साडे अठ्ठावीस हजार बाबाला माले.
सांगा तुम्ही. अरे त्याला या फोटो गाडी दाडा होते असले, या इडे वगैरे दाडा असले. अरे ये ये शे दादा भुसे काय नुसतं येडा लागत उठा काही बी सांगा ना, काहीतरी खोटं नाटक बोलून चालत नाही. दादा भुसे इतकी प्रॉपर्टी पाहिजे म्हणजे ते मालेगाव पाशीन तर मुंबई पावत आणि मुंबई पाशीन तर दुबई पावत. अरे वा, तुला दादा भुसे प्रॉपर्टी काढू का मी? अय पोरी, ऐ ए पोरी, तू उभी राह मधली मधली. हा तू उभी उभी उभी. काय नाव शे बाई तुला? या कोणच्या?
हाई कोणी प्रॉपर्टी शे? हाई दादा भुसेने प्रॉपर्टी शे. त्याला म्हणा हाई प्रॉपर्टी कमाव करता प्रत्येक घरातला विश्वास कमावणं पडत, हाय प्रॉपर्टी कमाव करता मा बनीसला इज्जत करणी पडत, तिथं प्रेम करणं पडत, ती प्रॉपर्टी कमावता आली पाहिजे. आणि ती प्रॉपर्टी आम्ही भुसे साहेबांनी या मालेगाव तालुक्याला दिलेली आहे आणि मालेगाव तालुक्याने ते प्रेम भुसे साहेबांना दिलंय. मी या ठिकाणी अजून बोलायला येईल, या ठिकाणी एवढंच बोलतो, आपण सर्वांनी येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणचं बटन दाबून, येणाऱ्या वीस तारखेला धनुष्यबाणचं बटन दाबून मालेगाव तालुक्याचा जेव्हा रिझल्ट निघेल, ईव्हीएम खुलेल, त्यांना म्हणते फक्त बाण निघाले पाहिजे, इतका बाण निघाला पाहिजे, इथला बाण निघाला पाहिजे, तर बाकीना ताण ताण नको तरी निघाला पाहिजे. हा हा विकासाचा गाडा जोरात चाललेला आहे आणि या विकासाच्या गाड्याला अडवायला जे जे अतृप्त आत्मे येतील त्यांना हा मालेगाव तालुका त्या गाड्याखाली दाबल्याशिवाय राहणार नाही, ही शाश्वती या ठिकाणी देतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.